श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तर बघा उद्या आषाढी एकादशी आहे, रविवार आहे आणि रविवारी आषाढी एकादशी आलेली आहे, त्यामुळं या रविवारचं महत्त्व आणखीनच वाढलेलं आहे. आषाढी एकादशी म्हणजेच आपण जिला देवशयनी एकादशी असं म्हणतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये धार्मिकदृष्ट्या आषाढी एकादशीला खूप महत्त्व आहे. ही एकादशी धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवशी भगवान विष्णूंसोबतच आपण जर माता लक्ष्मीची सेवा केली तर आपल्यावरती माता लक्ष्मीची विशेष कृपा प्र प्राप्त होत असते आणि म्हणूनच आपल्याला संध्याकाळी आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी असा एक दिवा लावायचा आहे. तर बघा, बऱ्याच घरांमध्ये अशा अडचणी असतात. आपण पैसे कमवण्यासाठी खूप कष्ट करतो, मेहनत करतो, तरी देखील त्याचं योग्य फळ आपल्याला मिळत नाही. आलेला पैसा आपल्या हातामध्ये टिकून राहत नाही. आलेली लक्ष्मी आपल्या घरात टिकत नसेल तर तुम्ही घरातील दारिद्र्य नष्ट करण्यासाठी आपण हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर बघा, आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंची तुम्हाला मनोभावे पूजा करायची आहे. त्यांना त्यांच्या आवडीच्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. पिवळ्या रंगाची फुलं, गोडाधोडाचा नैवेद्य, पिवळ्या रंगाची वस्त्र या वस्तू तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. त्यासोबतच तुळशीचं एक पान देखील भगवान श्री हरिविष्णूंना अर्पण करायचं आहे, कारण की तुळस ही साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप मानली जाते आणि भगवान श्री हरिविष्णूंना तुळस जी आहे तर ती अत्यंत प्रिय आहे. माता लक्ष्मीची सेवा करण्याअगोदर जर आपण भगवान श्री हरिविष्णूंची सेवा केली तर माता लक्ष्मी देखील आपल्यावरती आपोआप प्रसन्न होत असते आणि म्हणूनच आपल्याला या दोघांची एकत्रित आषाढी एकादशीच्या दिवशी पूजा करायची आहे. आपल्याला हा जो उपाय आहे तर तो संध्याकाळी करायचा आहे. ज्यावेळी घरामध्ये लक्ष्मी माता प्रवेश करत असते त्यावेळी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर बघा, यासाठी तुम्हाला मातीचा पंचमुखी दिवा घ्यायचा आहे किंवा मग अगदी कणकेचा पंचमुखी दिवा तुम्हाला बनवून घ्यायचा आहे. पंचमुखी दिवा बनवून घेतल्यानंतर तुम्हाला पाच कापसाच्या वाती करून घ्यायच्या आहेत. दोन वातींची एक वात करून अशा तुम्हाला पाच वाती करून घ्यायच्या आहेत. पाच वाती करून घेतल्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तर बघा, शुद्ध गाईचं तूप घालून घेतल्यानंतर या वाती त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालायच्या आहेत. देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर बसताना आपला जो दिवा आहे नेहमीचा देवघरामधील तर तो तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. तर बघा, अग्नीच्या साक्षीने जर आपण कोणताही उपाय केला तर त्याचं फळ हे त्वरित आपल्याला प्राप्त होत असतं आणि म्हणूनच आपल्याला आपल्या देवघरामधील दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि नंतरच हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. तर बघा, असा दिवा तयार करून घेतल्यानंतर तुम्हाला एक अखंड लवंग घ्यायची आहे.
तर तुम्हाला एक स्वच्छ प्लेट घ्यायची आहे. स्वच्छ प्लेट घेतल्यानंतरनं त्याच्यामध्ये तुम्हाला हळदी कुंकानं किंवा चंदनानं एक स्वस्तिक काढायचं आहे. या स्वस्तिकाला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत आणि नंतरनं हा दिवा जो आहे तर तो तुम्हाला या प्लेटमध्ये ठेवायचा आहे. दिवा प्लेटमध्ये ठेवून ही प्लेट तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे आणि तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. म्हणजे पंचमुखी दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. प्रज्वलित करून घेतल्यानंतरनं तुम्हाला तिथेच बसून पाच किंवा सात वेळा विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. त्यासोबतच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. किंवा जर मग तुम्हाला हा जप करणं शक्य नसेल तर तुम्हाला कोणत्याही माता लक्ष्मीचा कोणताही मंत्र येत असेल तर त्या मंत्राचा जप तुम्हाला तिथे बसून करायचा आहे. तर बघा, ही जी लवंग आहे तर ती तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये धरून हा जप करायचा आहे आणि नंतरनं जप करून पूर्ण झाल्यानंतरनं ही जी लवंग आहे तर ती त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हाला हा पंचमुखी दिवा तुमच्या घरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. तुळशीजवळ देखील तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. कारण की संध्याकाळची वेळ आहे, माता लक्ष्मीच्या आगमनाची वेळ आहे, त्यामुळे तुम्हाला तुळशीजवळ देखील असा एक दिवा लावून घ्यायचा आहे. यामुळं आपल्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होते, लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. यामुळं आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होतं आणि आपल्यावरती माता लक्ष्मीची विशेष अशी कृपा होते. लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्या घराची अगदी भरभराट होत असते. असा हा अत्यंत साधा सोपा उपाय तुम्हाला उद्या संध्याकाळी आषाढी एकादशीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, या दिव्यामधील ती लवंग आणि जो कापूर आहे, लवंग आणि ज्या कापसाच्या वाती आहेत तर त्या तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायच्या आहेत. आणि हा कणकेचा जो दिवा आपण बनवलेला आहे तर तो दिवा तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. तर अशा पद्धतीनं हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला करायचा आहे.